Maratha Aarakshan आंदोलनाचे नेते Manoj jarange पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या आंदोलनासाठी मराठा समाजाला सज्ज राहण्याचे आवाहन केले आहे. त्यापूर्वी त्यांनी बीडच्या मांजरसुंबा येथे इशारा बैठक तथा सभेचे आयोजन केलेले होते. यामुळे या सभेतून मराठा समाजासमोर बोलताना जरांगे यांनी थेट फडणवीस सरकारवर निशाणा साधला आहे. तसंच आरक्षणासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा देखील दिला आहे. यावेळी बोलताना Manoj jarange म्हणाले की आरक्षणासाठी ही शेवटची लढाई आहे. मुंबईला येण्याची आम्हाला हौस नाही, पण लेकराबाळांसाठी यावं लागतंय. 29 ऑगस्टला मुंबईला जायचं आहे. 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजता अंतरवालीतून मुंबईला निघायचंय. समाजाला डाग लागेल असं पाऊल उचलायचं नाहीये. कुणी दगडफेक आणि जाळपोळ करायची नाही, असं आवाहन त्यांनी केलं आहे. दरम्यान तुम्ही गर्व वाटावा असं काम करत आहेत. बीडचे हे नुसतं रूप बघून सरकारला रात्रभर झोप लागणार नाही, बेजार होणार. चलो मुंबई 29 ऑगस्टला मला म्हणतात तुला हाणीन मी, म्हटलं मला, अरे तुम्ही आई बहिणींचं रक्त सांडलं आहे, माझ्या माय बहिणींच्या रक्ताच्या थारोळ्यात टाकल्या आहे. यावेळी तुम्ही पोरांना डिवचून दाखवा, काय मराठ्यांची अवलाद आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो, असं थेट इशाराच त्यांनी फडणवीस सरकारला दिला आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा निर्धारच त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी नांदेड येथे एका मराठा समाजातील व्यक्ती जिल्हा अधिकारी झाल्याचा देखील दाखला दिला आहे. थोडं थांबा, 1-2 वर्षात प्रत्येक कार्यालयात आमची मुलं असतील, आमचं मुलं खूप हुशार आहेत, रात्रभर अभ्यास करतात, असं ते म्हणाले. 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये आंदोलन करू नका असं विधान वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केलं आहे. या संदर्भात सदावर्ते यांनी पोलीस महासंचालक यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. त्याचबरोबर ही मागणी त्यांनी लावून धरली आहे. इतकंच नाही तर Manoj jarange पाटील यांचं आंदोलन हायकोर्टावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. काही लोक कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे असा आरोप गुणरत्न सदावर्ते यांनी Manoj jarange पाटील यांच्यावर केला आहे. Manoj jarange पाटील यांनी बीडमधून देवेंद्र फडणवीस अनेक नेत्यांवर टीका केली आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस हे आपल्याला धमकी देत आहे, पोलीस बघून घेतील म्हणजे काय? Manoj jarange पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर तीव्र शब्दामध्ये टीका केली आहे. आम्ही काही झालं तरी मुंबईला येणारच, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. तरी एकीकडे माध्यमाशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे, लोकशाही मार्गाने जे आंदोलन करतात त्यांचा नक्कीच विचार करू. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळतं का? Manoj jarange पाटील यांच्या आरक्षणाच्या भूमिकेबद्दल सरकार काय भूमिका घेतं याकडे राज्याचं लक्ष लागलं आहे.